दुर्गराज किल्ले रायगडावर गुरुवार दिनांक सहा जून रोजी शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साही मंगलमय वातावरणात साजरा झाला. या अभूतपूर्व सोहळ्याचे क्षणचित्र याची देही याची डोळा पाहण्यासाठी संपूर्ण राज्यातून लाखो शिवभक्तांनी किल्ले रायगड येथे हजेरी लावली होती. शिवभक्तांच्या अलोट गर्दीत आणि शिवगर्जनेनं अवघा रायगड यावेळी दुमदुमून गेला होता. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक दिन सोहळा समितीच्या मार्गदर्शनाखाली गेली अनेक वर्ष किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन केलं जात आहे. यावर्षी देखील मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडला. शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी किल्ले रायगडावर तुफान गर्दी लोटली होती. यामुळे किल्ले रायगडचा पायरी मार्ग, रायगड रोपवे शिवभक्तांच्या गर्दीने फुलून गेला होता. देशभरातून आलेले शिवभक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करीत होते. संपूर्ण रायगडची पायवाट आणि रोपवे परिसर शिवमय झाला होता. हातात भगव्या पताका, फेटे बांधलेले शिवभक्त संपूर्ण परिसरामध्ये दिसून येत होते. महिला मराठमोळ्या पारंपरिक वेशभूषेत सोहळ्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. आज पहाटे श्री जगदीश्वर मंदिरात मध्ये विधिवत पूजन करण्यात येऊन शिवराज्याभिषेक सोहळ्याला सुरुवात झाली. गडावर वाजणारे ढोलताशे, हलगीवर खेळवले जाणारे मर्दानी खेळ, गोंधळ, शाहिरी पोवाड्यांनी संपूर्ण आसमंत निनादून गेला होता. शाहिरांच्या या पोवाड्यांच्या उपस्थित शिवभक्तांनी देखील दाद दिली. त्यामुळे गडावर प्रत्यक्ष शिवकाल अवतरल्याचा भास निर्माण झाला होता. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखी ढोल ताशांच्या गजरामध्ये जय जयकार करीत वाजत गाजत राजसदरेवर आणल्यानंतर करवीर नगरीचे छत्रपती युवराज संभाजीराजे आणि त्यांचे पुत्र शहाजीराजे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं मंत्रघोषात विधिवत पूजन करून मंगलाभिषेक करण्यात आला. यावेळी पंचजल कुंभातील जल आणि दुग्धाभिषेक करण्यात आला. छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केल्यानंतर सुवर्ण नाण्यांचा अभिषेक करण्यात आला आणि राजसदरेवर उभारण्यात आलेल्या भव्य सभा मंडपातून छत्रपती शिवा शिवरायांचा जय जयकार सुरू झाला. यावेळी युवराज संभाजीराजे यांच्यासह खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार रोहित पवार, आमदार मंगेश चव्हाण, आमदार अनिकेत तटकरे, मनोज जरांगे पाटील, आमदार प्रभाकर देशमुख, आमदार बच्चू कडू, अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीचे अध्यक्ष फतेसिंग सावंत, संभाजी ब्रिगेडचे प्रवीणदादा गायकवाड, श्रीमंत कोकाटे आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात छत्रपती युवराज संभाजीराजे यांनी ज्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झालाय त्या भूमीत त्यांचं वंशज म्हणून काम करताना अभिमान वाटतो. मी आज जो कोणी आहे तो केवळ या छत्रपती शिवरायांमुळे आणि या रायगडामुळे आहे असं स्पष्ट करत रायगड संवर्धन ही काळाची गरज आहे असंही स्पष्ट केलं. यावेळी युवराज संभाजीराजे यांनी आपल्या भाषणामध्ये कोणतंही राजकीय भाष्य केलं नाही. ते म्हणाले, गड किल्ले हा आपला खरा वारसा आहे, तो जतन करण्याचा प्रत्येक शिवभक्ताचं कर्तव्य आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं प्रशासनानं किल्ले रायगडावर येणाऱ्या लाखो शिवभक्तांच्या सोयीसुविधांसाठी जय्यत तयारी केली होती. त्याप्रमाणे रायगड पोलिसांतर्फे विशेष बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गडावर येणाऱ्या वाहनांची वाहतूक कोंडी होऊ नये याची विशेष काळजी पोलीस दलाकडून घेण्यात आली होती. ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुविधा, त्याचबरोबर शिवराज्याभिषेक समितीच्या वतीनं अन्नछत्राची व्यवस्था करण्यात आली होती. किल्ले रायगड तसेच रायगडाच्या पायरी मार्ग आणि पाचाड येथे आरोग्य विभागाच्या वतीनं वैद्यकीय सुविधा उभारण्यात आली होती. यामध्ये सुमारे तीन हजाराहून अधिक रुग्णांनी आरोग्य सेवेचा लाभ घेतला. पाचाड येथे तीसपेक्षा अधिक रुग्णवाहिका उपलब्ध करण्यात आल्या होत्या, अशी माहिती डॉक्टर भाग्यरेखा पाटील आणि डॉक्टर संध्या राजपूत यांनी दिली. रायगडवर जाणाऱ्या रस्त्याचं काम अद्याप पूर्ण नसल्यानं रायगडावर जाणाऱ्या शिवभक्तांच्या वाहनांना, वाहन चालकांना, दुचाकीस्वारांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत होतं. गडावर वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी प्रशासनाकडून रायगडच्या पायथ्याशी असलेल्या कोंझर आणि वाडा या गावच्या परिसरात वाहनतळ उभारण्यात आले होते. तसेच शिवभक्तांना गडावर जाण्यासाठी राज्य परिवहन महामंडळाच्या सुमारे एक हजार बसेस तैनात करण्यात आल्या होत्या. विशेष म्हणजे आमदार बच्चू कडू शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या पूर्वसंध्येला किल्ले रायगडावर दाखल झाले होते. त्यांच्या संस्थेच्या सहकार्यानं पाचाड आरोग्य केंद्र येथे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिराला शिवभक्तांकडून चांगला प्रतिसाद मिळाला असल्याचं आमदार बच्चू कडू यांनी सांगितलं. रायगड प्रतिनिधी, मराठी S News.